premachigoshtha या मालिकेमध्ये आज खूपच धक्कादायक दाखवलंय प्रेक्षकांनो. आज थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे कुठल्याही नात्याला काळीमा फासेल ना अशी ही घटना आहे. तर आता ही मुक्ता कार्तिकला बघून थांबते. सागर म्हणतो काय झालंय? मुक्ता कार्तिककडे रागाने बघत असते आणि म्हणते या माणसाला सत्य विचारा. सागर म्हणतो काय झालंय, काय केलंय कार्तिकने, मला कोणी सांगेल का काय झालंय घरात मी इथे नसताना? कोणीही काहीही बोलायला तयार नसतं. सागर सगळ्यांना विचारत असतो काय झालं, कोणी का बोलत का नाहीये? मुक्ता तुम्ही सांगा काय झालंय मी इथे नसताना, काही झालंय का? मग आता मुक्ता सगळं काही सत्य सांगते की सागर तुम्ही घरी नसताना ह्या माणसाने माझ्यावर अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला. मुक्ताने झालेला सगळा सिक्वेन्स सांगितलाय सागरला आणि मुक्ता पुढे म्हणते की हे फक्त पहिल्यांदाच नाही झालंय, याआधीही या माणसाने असं केलंय. त्यावरती या सगळ्यांच्या रिॲक्शन काहीशा अशा आहेत. इंद्राताई म्हणतात काय गं ए, या देव माणसावर आरोप घेतेस, लाज नाही वाटत का तुला? तुझे हे नाटकं बघून, तुझे हे आसू बघून तुझा नवरा पिघळू शकतो, मी नाही. कमाल आहे ना प्रेक्षकांनो, स्त्री असून स्त्रीची बाजू घेत नाही. खरं तर मुक्ता किती सोंजवळ मुलगी आहे हे सगळ्यांना माहीत असून सुद्धा आज फक्त आणि फक्त घरातल्या जावयाची बाजू घेतली जातीये. मुक्ता जीव तोडून सांगत असते की मी खोटं बोलत नाहीये, हे सगळं खरं आहे. सागर म्हणतो हे सगळं काय आहे, मला तुम्ही हे आधी का नाही सांगितलं मुक्ता? मुक्ता म्हणते सागर मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला होता, तुमचा फोन लागत नव्हता आणि मी आईंना आणि स्वातीताईंना पण सांगितलं, पण कोणीच माझ्यावर विश्वास ठेवत नाहीये. मला असं वाटलं या माणसाला मुलगी आहे, बायको आहे, याला काहीतरी वाटेल. आता तेवढ्यात ही स्वाती त्या मुक्तावर हात उचलते. सागर म्हणतो स्वाती त्यांच्यावर हात उचलायचा अधिकार आपल्यापैकी कोणालाही नाहीये. स्वाती म्हणते भाई ती माझ्या नवऱ्यावर आरोप करतीये, वाटेल ते आरोप करतीये आणि मी ऐकून घेऊ का? जशी ती तुझी बायको आहे ना तसा हा माझा नवरा आहे, मी शांत बसून माझ्या नवऱ्यावरचे आरोप ऐकून घेऊ शकत नाही. आता कार्तिक तर फक्त तिथे उभं राहून मजा घेत असतो आणि त्याने मुक्ताला एवढं घाणेरडे आरोप केलेत मुक्तावरच की विचारू नका. मुक्ता म्हणते, मुक्ता पुढे सांगते की या माणसाने आरतीला हाताशी धरून मला फसवलंय, मला अडकवण्याचा प्रयत्न केलाय ह्याने. कार्तिक म्हणतो नाही नाही हे सगळं खोटं आहे. आता हे बापू म्हणतात काय आहे जावाई बापू हे सगळं आम्हाला कळायला हवं. कार्तिक म्हणतो नाही हो मुक्ता वहिनी, काय नाटक करता हो तुम्ही, अहो मी असं काहीही केलेलं नाहीये. किती इनोसंट चेहरा केला त्याने बघा ना. स्वाती अगं तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? स्वाती हो म्हणते कार्तिकला. मग आता मुक्ता म्हणते किती बनेले हा माणूस, किती खोटारडा आहे, याने मुद्दाम प्लॅन करून मला अडकवलं जेलमध्ये. सागर मी खोटं बोलत नाहीये, माझ्यावरती विश्वास ठेवा. त्याने ह्या आधी सुद्धा अनेकदा प्रयत्न केला पण मी प्रत्येक वेळेला त्याला माफ केलं. असं वाटलं की जाऊ द्या, याला पण बायका पोरं आहेत, झाली असेल चूक. त्या दिवशी पण अंधारात त्याने मला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला की मला वाटलं स्वाती आहे, त्या दिवशी सुद्धा मी त्याला माफ केलं, मला वाटलं ह्याचा गैरसमज झाला असेल. पण सागर प्रत्येक वेळेला गैरसमज नाही ना होऊ शकत, दरवेळेला कसं काय गैरसमज होईल सागर? ह्या माणसाच्या मनात पहिल्यापासूनच वाईट इंटेन्शन होते, म्हणून याने सगळ्यांना सिनेमाला पाठवलं आणि स्वतः माझी वाट बघत अंधारात उभा राहिला आणि मी घरी आल्यावर ह्याने माझ्यावर अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला.
सागर तुम्ही घरी नव्हता तो, मी काय करणार होते, मी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होते. स्वाती म्हणते बस कर, तुला लाज वाटत नाही का गं, काही पण आरोप करतेस का माझ्या नवऱ्यावर? स्वाती मध्येच मुक्ताला म्हणते तो माझा नवरा आहे मुक्ता, तू विसरतीयस. आता ही मुक्ता म्हणते अहो स्वातीताई याचाच फायदा घेताय ते तुमच्या विश्वासाचा. अहो माझ्या क्लिनिकमधली मुलगी तिला ह्यानेच प्रेशराईज केलं होतं सागर. बोला बोला, तोंड उघडा आणि बोला. कार्तिक म्हणतो नाही नाही नाही, ह्या खोटं बोलतायत ह्या वहिनी. अगं स्वाती मी असं काही केलेलं नाहीये गं, मी खरंच असं काही केलेलं नाहीये. मुक्ता म्हणते बस करा आता, सगळ्यांना कळलंय तुम्ही कसे आहात ते. तुमचे सगळे काळे कारनामे घरच्यांना सांगणार आहे मी, घरच्यांचा भोळेपणाचा फायदा घेऊ नका. सागर म्हणतो मुक्ता एवढं सगळं तुम्ही सहन केलं तर मग तुम्ही कंप्लेंट का केली नाही याची? स्वाती पुन्हा म्हणत असते खोटं बोलतेस तू. मुक्ता म्हणते मी स्वामींची शपथ घेऊन सांगते, मी नाही खोटं बोलत आहे. आता मुक्ताने सगळा सिक्वेन्स सांगितलाय सागरला की मी जेव्हा पोलीस स्टेशनला गेले मी स्वतः आरतीला फोन केला होता की आपण पोलीस कंप्लेंट करू. आरती जेव्हा पोलीस स्टेशनला पोहोचली मी माझी कंप्लेंट नोंदवणार तर ते पोलीस मला म्हणाले की मॅडम तुमच्या विरुद्धच कंप्लेंट नोंदवण्यात आली आहे, तुमच्यापासून या मुलीला आणि तिच्या आईच्या जीवाला धोका आहे. मुक्ताला खरं तर हे ऐकून खूप शॉक बसलेला असतो. मुक्ता म्हणते अगं आरती हे काय आहे सगळं, अगं आपण इथे कार्तिकची कंप्लेंट करायला आलो होतो ना, तू माझी कंप्लेंट का केलीस? ही आरती तिथे नुसती गपचूप उभी असते. आता मुक्ता म्हणत असते बोल आरती, अगं तू कार्तिकच्या प्रेशर खाली आली आहेस का, अगं माझ्यावरती का आरोप केलेस तू? ती आरती एकही शब्द बोलत नसते, उलट ते पोलीसच मुक्तावर ओरडत असतात. मुक्ता म्हणते अहो माझ्यावर विश्वास ठेवा, हिला कोणीतरी प्रेशराईज केलंय, अहो कार्तिक नावाचा माणूस आहे तो त्रास देतोय तिला. आता ते पोलीस म्हणतात ते कार्तिक आहे ना ते इनोसंट आहे, त्यांनीच तुमची इथे कंप्लेंट नोंदवली आहे आणि तुम्ही त्यांच्याबद्दल कंप्लेंट करताय का? आधी त्यांची कंप्लेंट आली आहे, तुम्ही हॅरॅसमेंट करताय ह्यांना म्हणून. मुक्ताच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आता हे पोलीस मुक्ताला लॉकअपमध्ये बंद करायला सांगतात. मुक्ता ओरडत असते, ती मुलगी तिथून निघून जाते आरती. मुक्ता म्हणते अगं आरती कुठे चाललीस तू मला अडकवून? आणि हा सगळा सिक्वेन्स असा झाला हे मुक्ताने सगळं काही सांगितलंय सागरला. मुक्ता पोलीस स्टेशनमध्ये ओरडत असते अहो माझा फोन तरी मला द्या, माझ्या घरच्यांना तरी कळवू द्या, पण तिचं कोणी काही ऐकलेलं नसतं आणि अशा पद्धतीने ती लॉकअपमध्ये बंद झालेली आहे. मुक्ताने हे सगळं सांगितल्यावर पण हा कार्तिक बदमाश काय आविर्भाव आणतोय बघा ना. त्याने लगेच टाळ्या बिळ्या वाजवल्या आणि म्हणतोय वा वा वहिनी काय स्टोरी बनवली आहे तुम्ही, कोणाचाही विश्वास बसेल यावर. मुक्ता म्हणत असते मी कुठलीही स्टोरी नाही बनवते, हे सगळं खरं आहे. बापू म्हणतात हे बघा जावई बापू, माझ्या सुनबाईने सगळ्यांच्या विरोधात जाऊन तुमच्या दोघांची मदत केली होती, गुमान सगळं खरं खरं काय ते सांगा, कबूल करा काय जे आहे ते. आता लगेच ही इंद्रादेवी म्हणतात हो काय बोलताय तुम्ही, जावई बापूंवर आळ घेताय का, माझे जावई असे कधीच करणार नाही. मग बापू म्हणतात होय का, मग एवढ्या वेळचा गप्प का उभा आहे तो, काही समजेनासं झालंय, खरं काय आणि खोटं काय. मग आता कार्तिक म्हणतो बापू मी तुम्हाला सगळं सांगतो, मी इतक्या वेळ शांत होतो कारण मला बघायचं होतं की मुक्तावहिनी अजून किती खालच्या थराला जाणार आहेत. मला मान्य आहे मुक्तावहिनीने माझ्या वाईट काळात माझ्यावर माझ्यावर खूप उपकार केलेत, म्हणजे त्यांनी माझी मदत केली आहे. मुक्तावहिनी खरंच मी तुमचा आभारी हो, पण याचा अर्थ असा नाही ना तुम्ही माझ्यावर उपकार केले म्हणून त्या उपकाराच्या मो मोबदल्यामध्ये तुम्ही काही मागाल माझ्याकडून. मी या सगळ्या उपकारांच्या ओझ्याखाली दबलो होतो. तुम्हाला माहिती नाहीये मुक्तावहिनीने माझ्याकडे काय मागणी केली. मला या घराची शांती आणि सुख हे हिरावून घ्यायचं नव्हतं, माझं तसं इंटेन्शनच नव्हतं. आता हा कार्तिक सगळ्या मर्यादा ओलांडतो आणि म्हणतो ह्या मुक्तावहिनीला मी आवडतो बापू, पण तरीसुद्धा मी कोणाला हे कळू दिलं नाही. आता सगळ्यांच्या रिॲक्शन काहीशा अशा आहेत. आता कार्तिक म्हणतो की मुक्तावहिनीला मी आवडतो ना, पण मी त्यांना कधीच असा रिस्पॉन्स दिला नाही. म्हणजे मुक्तावहिनीने मला सागरच्या आणि त्यांच्या रिलेशनबद्दलही सांगितलं की त्यांच्यामध्ये अजूनही नवरा बायकोसारखं काही नाहीये. अरे बापरे, बिचारी मुक्ता ब्लँक झालेली असते, तिला काहीच कळत नाही की बोलावं तरी काय. कार्तिक पुढे म्हणतो मुक्ता वहिनीला जे सागर सुख देऊ शकत नव्हतं ते सुख त्यांना माझ्याकडून हवं होतं. मला खरं तर हे सांगताना पण लाज वाटतीये. आता खरं तर सागरला या गोष्टीवर विश्वास बसायला नको. बापू चिडतात आणि म्हणतात जावाई बापू तोंड सांभाळून बोला, तुमच्या वहिनीबद्दल बोलताय तुम्ही, विसरू नका हे. स्वाती म्हणते बापू तिची बाजू घेणं सोडा आता तरी, कार्तिक बोलताय ते खरं आहे. आता हा कार्तिक म्हणतो हो हेच सत्य आहे, ह्या दादांत खोटं बोलतायत, यांची मागणी पूर्ण केली नाही ना मी, म्हणून माझ्यावरती या नाही नाही ते आरोप असे लावतायत. आता ही मुक्ता म्हणते अरे काय नालायक आहे हा माणूस, काय घाणेरडं बोलतोय, अहो सागर मी असं काही केलेलं नाही हो, माझ्यावर विश्वास ठेवा. आता हा कार्तिक पुन्हा टाळ्या वाजवतो आणि म्हणतो खरं खरं मुक्ता वहिनी काय ॲक्टिंग केलीत तुम्ही, लोकांना वाटेल की तुमची चूकच नाहीये. मुक्ता म्हणते हेच खरं आहे सागर, अहो खोटं बोलतायत हे, तुम्ही ओळखता मला, मी असं नाही केलंय हो, हा माणूस खरंच खोटं बोलतोय, विश्वास ठेवा माझ्यावर. सागर आता म्हणतो तुम्ही हे जे काय बोलताय ना त्याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे. आता या कार्तिकने खोटे पुरावे सुद्धा निर्माण केलेत मुक्ताच्या बद्दल. त्याने लगेच काही मेसेजेस दाखवलेत की मुक्ता मुक्ता वहिनीने हे घाणेरडे एस एम एस केलेत मला, बघा तुम्ही किती अश्लील आहेत हे, मी कधीच या मेसेजला रिस्पॉन्ड केलेलं नाहीये, बघा बघा दिसतंय का तुम्हाला. आता बापू लकी सगळेजण ते मेसेजेस बघतात आणि बापू म्हणतात सुनबाई हे खरं आहे का? मुक्ता म्हणते बापू मला हे सगळं नाही माहिती, मी कशाला या माणसाला मेसेज करू. स्वाती म्हणते बघितलंस ना भाई, कार्तिकच खरं बोलत होते, काय गे आता का तुझी दातखिळी बसली आहे, कार्तिकवर आरोप करताना तुझी जीभ झडली नाही का ग, अगं लाज वाटते का तुला, कार्तिकला त्रास द्यायचा होता ना तुला, कार्तिकने भाव दिला नाही म्हणून त्याच्यावर आळ घेऊन अडकवलंस का ग त्याला. इंद्राताईंना तर चान्सच मिळालाय मुक्तावर घाणेरडे आरोप करायचा. त्या म्हणतात की मला ही पोरगी आधीपासून पसंत नव्हती, खाली मुंडी पाताळ धुंडी आहे ही. आता बापू म्हणताय काय कळेनसं झालंय, कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय. सागरही कन्फ्यूज झालाय. आता मुक्ता रडून रडून सांगत असते की हे खोटं बोलताय सागर, माझ्यावर विश्वास ठेवा, अहो हा माणूस खूप स्मार्ट आहे, खूप पोहोचलेला आहे, तो फसवतोय हो मला. स्वाती म्हणते गप्पा बस, एक शब्द पण बोलू नकोस. आता लगेच हा कार्तिक म्हणतो अगं स्वाती माझ्यावरती विश्वास ठेव गं, मी खरं सांगतोय, मी फक्त आणि फक्त तुझं आहे ग, मी मी नाही केलं असं मुक्ता वहिनीच्या मनासारखं म्हणून त्यांनी हे सगळं केलंय ग. अगं स्वाती मी मुक्ता वहिनींना समजून सांगण्यासाठी इथे थांबलो होतो की तुमचं लग्न झालंय हे योग्य नाहीये, त्यांचा संसार मला वाचवायचा होता म्हणून मी इथे थांबलो होतो ग स्वाती, माझ्या मनात असं काही नव्हतं ग, पण वेळच अशी आली आहे की मला हे सगळं सगळ्यांना सांगावं लागतंय. मुक्ता वहिनी असं नका हो करू.
हे बघा, आता ह्यांनीच या गोष्टीला सुरुवात केली, त्यामुळे माझा नाईलाज झाला. मुक्तावहिनी, मी तुमच्याकडून कधीच कुठल्या गोष्टींची अपेक्षा नाही हो केली, मला माफ करा. कुठलीच अपेक्षा नाही करणार आयुष्यात तुमच्याकडून. मी हात जोडून तुमची माफी मागतो आता. पण जे तुम्ही बोलताय ना माझ्याबद्दल, तसा मी नाहीये. मुक्ताचा आता संताप होतोय. मुक्ता म्हणते, अहो बस करा, देवाला तरी घाबरा. सागर, अहो हा माणूस खूप हुशारीने करतोय हे सगळं, माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं नाही केलेलं आहे काही. आता सागर म्हणतो, तुमचा फोन दाखवा मला, तुमचा फोन अनलॉक करून द्या. मुक्ता सागरजवळ फोन देते आणि बघते तर काय, तिच्या फोनवरनं काही मेसेजेस डिलीट करण्यात आले जे तिने कार्तिकला पाठवले आहेत. आता सागर म्हणतो, तुम्ही हे मेसेजेस का डिलीट केले आहेत? आता मुक्ताच्या पायाखालची जमीन सरकली आहे, म्हणजे सगळे आरोप, म्हणजे सगळा पलटवार हा मुक्तावरच आलाय. आणि सागर समोर सुद्धा हे असे प्रूफ आल्यामुळे तोही गोंधळून गेलाय. तो मुक्ताला प्रतिप्रश्न करतो की तुम्ही हे सगळे मेसेजेस का डिलीट केले? आणि सगळेजण मुक्ताकडे आश्चर्याने बघताय. आता प्रेक्षकांनो, इथेच रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण आता पुरू खूप चिडलेत, पुढे दाखवणार आहेत ते. पुरू म्हणतात, सागरराव, जर तुमचा तुमच्या बायकोवर या बाबतीत विश्वास नाहीये ना, तर मला माझ्या लेकीला इथे ठेवायचंच नाहीये. माधवीताई आणि पुरू मुक्ताला घेऊन जात आहेत माहेरी. सागर मनात विचार करत असतो, मुक्ता मला माहिती आहे तुम्ही निर्दोष आहात, पण मी हे सिद्ध करेल आणि तुम्हाला मानाने घरी घेऊन येईल. कसा सिद्ध करेल सागर कार्तिक, म्हणजे सागर निर्दोष कसा सिद्ध करतो मुक्ताला, हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे प्रेक्षकांनो. मला तर पुढे बघायचं आहे. तुम्हाला रिव्ह्यू आवडला ना तर मग नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज रिव्ह्यू खूपच आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.